नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन आर्मीमध्ये काही महत्त्वाच्या जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल या ठिकाणी आपण थोडक्यात माहिती पाहूया. त्याचप्रमाणे सदर फॉर्म हा ऑफलाईन असून ऑफलाईन फॉर्मसुद्धा कसे भरावे हे या ठिकाणी पाहूया. त्याचप्रमाणे सदर काही जागा या ठिकाणी दहावी प्लस I T I, त्याचप्रमाणे फक्त दहावीवर असून संबंधित डिटेल या ठिकाणी थोडक्यात पाहिल्यावर ऑफलाईन फॉर्मसुद्धा या ठिकाणी पाहूया. सोबत तुम्ही या ठिकाणी पाहता की Indian Army D D G E M E Group C Bharti दोन हजार पंचवीस, म्हणजे भारतीय सैन्य दल D G E M E भरती दोन हजार पंचवीस ग्रुप सीच्या ह्या जागा असून या ठिकाणी पाहता तुम्ही जाहिरात क्रमांक दिलेला आहे. त्यानंतर एकूण जागा दिल्या आहेत एकशे चौऱ्याण्णव. एकशे चौऱ्याण्णव जागेसाठी भरती निघालेली असून या ठिकाणी पदक्रमांक पाहताय तुम्ही, पदक्रमांक एक आहे इलेक्ट्रिशियन हायली स्किल टू या सात जागा, अशा एकूण या ठिकाणी भरपूर प्रमाणात जागा दिलेल्या असून अलग अलग पदासाठी अलग अलग क्वालिफिकेशन मागितलेलं आहे. याची पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर ह्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होतील. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवर सदर फॉर्म गव्हर्नमेंट जॉब अपडेट, त्याचप्रमाणे सोबतच ऑनलाईन फॉर्म कसे भरावे, ऑफलाईन फॉर्म कसे भरावे आणि शासनाच्या इतर महत्त्वाच्या योजना इत्यादी गोष्टी उपलब्ध असतात किंवा अपडेट असते. जर का तुम्ही आमच्यावर नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी एकूण सतरा नंबर सतरा या ठिकाणी पोस्ट दिलेल्या असून या ठिकाणी वॉशरमॅनच्या दोन जागा, अशा एकूण एकशे चौऱ्याण्णव जागेसाठी मोठ्या प्रमाणात भरती निघालेली आहे. त्यानंतर या ठिकाणी क्वालिफिकेशन पाहत आहे की पदक्रमांक एकसाठी बारावी उत्तीर्ण plus I T I electrician असणे आवश्यक आहे. पदक्रमांक दोनसाठी बारावी I T I electrician, अशा अलग अलग पदासाठी अलग अलग क्वालिफिकेशन दिलेलं आहे. त्यानंतर बारा नंबरचं पद आहे, फक्त बारावी पास असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे चौदा नंबरचं पद आहे, फक्त बारावी उत्तीर्ण. त्यानंतर सोळा नंबरचं पद आहे, फक्त बारा दहावी उत्तीर्ण दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे या ठिकाणी अलग अलग क्वालिफिकेशन दिलेलं असून त्यानंतर वयाची अट आहे अठरा ते पंचवीस वर्ष आणि एस सी एस टीला पाच वर्ष सूट आहे, ओ बी सीला तीन वर्ष. अशा प्रकारे म्हणजे पंचवीस प्लस पाच एस सी आणि पंचवीस प्लस तीन ओ बी सी अशा प्रकारे एजमध्ये सूट आहे. त्यानंतर नोकरीचे ठिकाण राहणार आहे संपूर्ण भारत. त्यानंतर फी स्ट्रक्चर, याला कुठल्याही प्रकारे फी नाही. सदर फॉर्म हा निशुल्क आहे. निशुल्क फॉर्म तुम्हाला बाय पोस्ट पोस्टाने पाठवायचा आहे, कारण की सदर फॉर्म हा ऑफलाईन असून ऑफलाईनच तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. आणि या हा फॉर्मसुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. टेलिग्रामची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
त्यानंतर याची अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे चौ चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला पोस्टाने अर्ज तुम्हाला पाठवायचा आहे. तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता, स्पीड करू शकता किंवा साध्या डाकसुद्धा पाठवू शकता. म्हणजे चोवीस तारखेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी अर्ज सादर करायचे आहे. त्यानंतर ही मित्रांनो पी डी एफ दिलेली आहे. ही पी डी एफ तुम्हाला पद्धतशीरपणे वाचूनच या ठिकाणी अप्लाय करायचा आहे, अदरवाईज या ठिकाणी अप्लाय करायचा नाही. या ठिकाणी पहिला पहिल्या नंबरचा कॉलम आहे युनिटचा. या ठिकाणी पाहताय की तुम्ही unit portal address of the establishment for the forwarding application, म्हणजे तुम्हाला ज्या ठिकाणी पत्ता पाठवायचा आहे त्याचा हा कॉलम आहे. या ठिकाणी हे सर्व सेंट्रल किंवा युनिट दिलेले आहेत. म्हणजे ज्याही पदासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे ते पद या ठिकाणी आणि त्या पदासमोरील हा युनिट तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. अशा प्रकारे फॉर एक्झाम्पल तुम्ही या ठिकाणी पाहताय की लोअर डिव्हिजन क्लर्कच्या तीन जागा आहेत, electrician power high skill to telecommunication, अशा प्रकारे तुम्हाला ज्या पदासाठी अर्ज करायचा असेल त्या पदासमोरील तुम्हाला युनिट या ठिकाणी ध्यानात ठेवायचे आहे आणि याच पत्त्यावर तुम्हाला ॲप्लिकेशन अर्ज पाठवायचा आहे. त्यानंतर मित्रांनो हे आहे ॲप्लिकेशन फॉर्म. हा ॲप्लिकेशन फॉर्मसुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल तुम्हाला. त्यानंतर ह्या ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला पी डी एफ काढून याची प्रिंट काढून किंवा याची झेरॉक्स वगैरे काढून तुम्हाला आपल्या हाताने बाय पेनाने या ठिकाणी म्हणजे लिहायचं आहे स्वतः, टाईप न करता. तर या ठिकाणी तुम्ही सर्वप्रथम पाहताय की या ठिकाणी तुमच्याकडे एक फोटो असणे आवश्यक आहे, पासपोर्ट. या ठिकाणी तुम्हाला कलर फोटो लावायचा आहे आणि त्याच्यावर क्रॉस सिग्नेचर वगैरे मारायची आहे. त्यानंतर या ठिकाणी पहिला नंबरचा कॉलम आहे अप्लाय फॉर the post, म्हणजे ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय करता त्या ते पद या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर युनिट म्हणजे कुठल्या युनिटमध्ये तुम्ही अर्ज करता, जे तुम्ही मी सांगितलं मगाशी युनिट वगैरे, ते युनिट तुम्हाला पाहून या ठिकाणी युनिट ते लिहायचं आहे. त्यानंतर तीन नंबरचा कॉलम आहे नेम ऑफ the candidate. या ठिकाणी तुम्हाला नेम तुमचं कॅपिटलमध्ये लिहायचं आहे सर्व तुमच्या दहावीच्या मार्कशीट ज्याप्रमाणे असेल बोर्ड सर्टिफिकेटवर किंवा मार्कशीटवर, म्हणजे पहिले आडनाव, नंतर आपले नाव, नंतर बाबाचे नाव, अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी तुमचे नाव टाईप करू शकता कॅपिटलमध्ये. तुम्ही हा सर्वच फॉर्म कॅपिटलमध्ये भरू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्यानंतर तीन नंबरचा कॉलम आहे फादर नेम आणि मदर नेम. फादर नेम तुम्ही फक्त व पूर्ण नाव नाही टाकलं तरी चालतील, फक्त वडिलाचेच नाव टाकलं चालते. नंतर त्यानंतर आईचे नाव तुम्हाला टाकायचे आहे. आईचे नावसुद्धा पूर्ण नाव नाही टाकलं तरी चालेल, टाकले तरी चालेल, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्यानंतर चार नंबरचा कॉलम आहे डेट ऑफ बर्थ. तुम्हाला या ठिकाणी डेट ऑफ बर्थ मेन्शन करायचं आहे आणि पाच नंबरमध्ये ज्या तारखेपासून हे याड आलेले आहे त्या तारखेपासून एज तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. त्यानंतर इकडे सहा नंबरमध्ये तुम्हाला जेंडर लिहायचं आहे, मेल फिमेल. त्यानंतर सात नंबरमध्ये नॅशनॅलिटी इंडियन टाकायचं आहे. त्यानंतर रिलिजनमध्ये तुम्हाला टाकायचं आहे हिंदू, मुस्लिम, शीख जे असेल ते या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. रिलिजन म्हणजे तुमचा धर्म वगैरे कोणता आहे. तर फॉर एक्झाम्पल तुम्ही जर का एस सी वगैरे असाल तर तुम्ही एस सीमध्ये कुठल्या कास्टमध्ये मोडता, महार, मांग मांग महार, चमार. त्याचप्रमाणे ओ बी सी असेल तर माळी, कुंभी, तेली, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला रिज रिलिजन लिहायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी नऊ नंबरचा कॉलम आहे ॲड्रेसचा. या ठिकाणी दोन्ही कॉलममध्ये तुम्हाला सेम ॲड्रेस टाकायचा आहे, जर का तुमचा सेम ॲड्रेस असेल तर. त्यानंतर तुमचा जर का पत्त्याचा ॲड्रेस अलग असेल तुम्ही तो ॲड्रेस चेंज करू शकता दोन नंबरच्या कॉलममध्ये. त्यानंतर खाली तुम्हाला दहा नंबरचा कॉल अकरा नंबरचा कॉलम आहे कॅटेगरीचा, जे तुमची कास्ट असेल S C, S T, O B C वगैरे, ते तुम्हाला कास्ट या ठिकाणी मेन्शन करायची आहे. त्यानंतर पंधरा नंबरचा कॉलम आहे हँडिकॅपवाल्यांसाठी आहे तो. जर का तुम्ही हँडिकॅप असेल तर तुम्ही हँडिकॅपचा हँडिकॅप या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. या कॉलममध्ये तुम्हाला जो हँडिकॅप प्रकार आहे तो लिहायचा आहे. दुसऱ्या कॉलममध्ये किती पर्सेंटेज आहेत ते टाकायचं आहे. एकदम साधा आणि सिम्पल आहे मित्रांनो फॉर्म. जर का काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे, तुम्हाला रिप्लाय अवश्य देण्यात येणार आहे. त्यानंतर तेरा आणि चौदा नंबरचा कॉलम हे नोकरीवाल्यांसाठी असेल आहे. जर का तुम्ही संबंधित डिपार्टमेंटमध्ये जॉबवर असाल तर तुम्हाला भरायचा आहे. त्यानंतर पंधरा नंबरचा कॉलम आहे क्वालिफिकेशनचा. या ठिकाणी नंबर एकमध्ये तुम्हाला लिहायचं आहे नम नेम ऑफ the examination, म्हणजे for example S S C, H S C, त्यानंतर I T I, त्यानंतर तुम्ही एस एस सी कधी पास झाला, त्यानंतर बोर्ड, पर्सेंटेज आणि डिव्हिजन, अशा प्रकारे तुम्ही एक एक तुम्हाला क्वालिफिकेशन टाकायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी जास्त क्वालिफिकेशन नाही टाकायचं आहे, फक्त दहावी, बारावी आणि तुमचा I T I असेल तर फक्त I T S, आणि ज्यांचा I T I वगैरे नसेल त्यांनी दहावी बारावी टाकायचं आहे. अदर तुम्ही क्वालिफिकेशन आणि ग्रॅज्युएशन टाकू शकता, म्हणजे तीन कॉलम यातनी दिलेले आहेत. त्यानंतर एक्सपिरियन्स, जर का तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या ठिकाणी एक्सपिरियन्स टाकू शकता. त्यानंतर सोळा नंबरमध्ये आहे डॉक्युमेंट ऑफ इनक्लोजर, म्हणजे तुम्ही जे डॉक्युमेंट लावसाल ते या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचं आहे. फॉर एक्झाम्पल टी सी, दहावीची मार्कशीट वगैरे, दा टेन्थ बोर्ड सर्टिफिकेट टाकायचं आहे, ट्वेल्थ बोर्ड सर्टिफिकेट, असे तुम्ही जे डॉक्युमेंट अटॅच करसाल ते या ठिकाणी तुम्हाला नाव टाकायचं आहे. सतरा नंबरचा कॉलम आहे की आयडेंटिटी कार्ड, जे तुम्ही तुमच्याकडे कुठल्याही प या यापैकी कुठलाही एक डॉक्युमेंट असेल तो डॉक्युमेंट तुम्हाला नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. फॉर एक्झाम्पल आधार कार्ड असेल तर आधार कार्डचा नंबर, त्यानंतर पॅन कार्डचा नंबर असेल तर पॅन कार्ड, दोन्ही असेल दोन्हीसुद्धा तुम्ही टाकू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. परंतु तुम्हाला एक या ठिकाणी मेन्शन करणे आहे, मॅन्डेटरी आहे. त्यानंतर डिक्लेरेशनमध्ये तुम्हाला या ठिकाणी प्लेस, डेट टाकायची आहे. त्यानंतर सिग्नेचर तुमची या ठिकाणी मारायची आहे. सिग्नेचर मारल्यावर आता या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे Candidate enclosure of following are enclosed, म्हणजे ज्या पत्त्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट्स टाकायचे आहेत त्याच पत्त्यामध्ये तुम्हाला एक पाच रुपयाचा लिफाफासुद्धा त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्या लिफाफ्यावर तुमचे स्वतःचे ॲड्रेस असलेला पत्ता छोटा पाच रुपया लिफाफा त्या लिफाफ्यामध्ये टाकायचा आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे हे तुम्हाला या ठिकाणी पाच रुपयाचा लिफाफा त्या ठिकाणी टाकायचा आहे मोठ्या पॉकेटमध्ये. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहता की ते ॲक्नॉलेजमेंट ॲ ॲडमिट कार्ड त्याच लिफाफ्यामध्ये येणार आहे. या ठिकाणी हे ॲडमिट कार्ड तुम्हाला स्वतः भरायचं आहे. For example, apply for the post unit apply, कोण्या युनिटमध्ये अप्लाय केला आहे, या या ठिकाणी तुम्हाला पासपोर्ट लावायचा आहे, त्या त्यावर क्रॉस सिग्नेचर मारू शकता. त्यानंतर नेम कॅपिटलमध्ये, date of birth, gender, father name, mother name आणि कॅटेगरी अप्लाय, कोण्या कास्टमध्ये अप्लाय तुम्ही अप्लाय करून राहिले, अशा प्रकारे ॲड्रेस पूर्ण तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. साधा आणि सिम्पल फॉर्म आहे. त्यानंतर तुम्हाला <clears throat> या ठिकाणी पाहता आहे की फॉर ऑफिशियल यूज ओनली हा कॉलम तुम्हाला भरायचा नाही, ते ऑफिसवाले भरणार आहेत. सो मित्रांनो, अशा मर अशा प्रकारे हा आपण ऑफलाईन फॉर्म कसा भरला हे माहीत केलेलं असून जर का यामध्ये काही अडचण असेल तसे कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.